धन्यवाद. यानंतर स्वाती वाल्मिकराव तोंडे पाटील.
छान आहे. तुटकं ते हे चिंब भिजवली रात्र केशरी, तुझ्या मनाला नेऊन येते. छान.
मी सौ स्वाती तोंडे पाटील मॅडम, सेवानिवृत्त शिक्षिका, इंदापूर, पुणे. आज सावित्रीमाईच्या जन्मदिनी होतोय मला खूप हर्ष. सर्वांना माझा हृदयापासून चरण स्पर्श, सर्वांना माझा हृदयापासून चरण स्पर्श. आणि आज ही माझी कविता मी माझ्या मातृप्रेमी प्रेमळ पतींच्या चरणी अर्पण करून कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचे नाव आहे नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. कवितेचं नाव आहे नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. आपलं नातं पुन्हा तरारून उगवण्यासाठी आपणा सर्वांच्या मनाची मशागत करू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. मनामनात नातं दरवळून फुलण्यासाठी छान छान गप्पा गोष्टींचे सिंचन करू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. झाल्या असतील काही एकमेकांकडून चुका तर त्यांना आपण वेळेतच मातीत पुरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू.
नात्यांचा महिमा खूप थोर आहे, वेळीच वडीलधाऱ्यांचे पाय धरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. पूर्वीसारखेच नात्यात रामराज्य आणून एकीच्या गुढ्या तोरणे घरोघरी उभारू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. एकदा गेलेले जीवन पुन्हा येत नाही, म्हणून वेळीच हातात हात घट्ट धरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. चला पुन्हा एकदा नात्यात प्रेमाच्या बिया पेरू. अशाच तुमच्या माझ्या गोड नात्यात मायेच्या बिया मी पेरते. अशाच तुमच्या माझ्या गोड नात्यात मायेच्या बिया मी पेरते आणि माझ्या सादरीकरणाचा असा समृद्ध शेवट करते, असा समृद्ध शेवट करते.
आहे सर्वांचे होऊन जाण्यात
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
स्वातीताई, तुम्ही नातं जपलेलं आहे, नातं जपत आहात, चांगली बात आहे. आणि नात्यात बिया पेरू, नात्याच्या बिया पेरू. पाडगावकर म्हणतात नाती जपण्यात मजा आहे. पाडगावकर म्हणतात नाती जपण्यात मजा आहे, नातं निभवण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे, नातं निभवण्यात मजा आहे. प्रीतीचे बंध विणण्यात मजा आहे, विणलेल्या बंधात रमण्यात मजा आहे. पुढे ते म्हणतात की सूर जुळवण्यात मजा आहे, सूर जुळवण्यात मजा आहे, जुळलेल्या सुरात गाण्यात मजा आहे. आपण एकटे आलो असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा. छान तुम्ही नातं जोडलंय, या.
यानंतर कविता सादरी करण्यासाठी काव्यमंचावर उपस्थित राहायचे प्रज्ञा समरेंद्र देशपांडे. प्रज्ञाताई आहेत का? यानंतर कविता सादरी करण्यासाठी यायचे साधना शेळकेताई, कारगिल युद्ध एक विजयश्री. साधना शेळकेताई. साधना शेळकेताई, कारगिल युद्ध एक विजयश्री. यानंतर तयारीत राहायचे प्राची प्रकाश देशपांडे.
नमस्कार, मी साधना शेळके, पुणे. विजयश्री अंगावरती येतो काटा. कारगिल युद्ध एक विजयश्री अंगावरती येतो काटा, पाठीवर बरेच काही सांगून जातो. देह समर्पण देशासाठी.
हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला. रूप तुझे हे सुंदर सोज्वळ, चंद्राप्रत तुझी कांती निर्मळ. रूप तुझे हे सुंदर सोज्वळ, चंद्राप्रत तुझी कांती निर्मळ. भरले ज्ञान गुणांनी भरून तुला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला. नाते दृढ विश्वासाचे विणले, त्याला त्यातून प्रेम उभारले, त्याला त्यातून प्रेम उभारले. तू माझा या भक्तनी बांधला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला. दिले तुला हे क्षण मोलाचे, उजळून आले सारे जीवनाचे. दिले तुला हे क्षण मोलाचे, उजळून आले सारे जीवनाचे. या विश्वाचा गुपित तुला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला.
काका जरा बाजूला.
तू माझा मी तुझीच झाले, जगणे मरणे इथे उरले. तू माझा मी तुझीच झाले, जगणे मरणे इथे उरले.
मोठं भाग्य आहे एवढ्या साहित्यिकांच्या सान्निध्यात इथं राहणं मोठं भाग्य आहे.
गुंतलेला हरदम झाला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव तुला अर्पिला, हा जीव भाव तुला वाहिला, हा जीव भाव.
हा ना, अरे तेहतीस वर्षानंतर झालो आपण, तेहतीस वर्षानंतर झालो. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भरता गोदावरी हा एक पडावचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.